राज्यातील लाडक्या बहिणींना त्यांच्या 11व्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात आता प्रतीक्षा लागलेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी 20 मेला महिला व बालविकास विभागाला 11व्या हप्त्याच्या वितरणासंदर्भाचे आदेश दिलेले होते. मात्र आता मे महिन्याचा शेवटचा हप्ता प्रगतीवर असताना सुद्धा या योजनेचे पैसे आलेले नाही. या योजनेमध्ये काही नवनवीन आदेश, नियम आणि अटी शर्तीचे निकष लावले जात आहेत. मागील दिवसामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी नांदेडच्या एका सभेमध्ये महिलांना त्यांच्या हप्त्याच्या आधारे 40,000 रुपयाचे बँकेमधून कर्ज दिले जाणार असल्याची घोषणा केली होती. या योजनेच्या माध्यमातून सरकारच्या तिजोरीवर मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक बोज पडत असल्याचेही माध्यमांसमोर येत आहे. आणि अशीच बातमी आता 23 तारखेला राज्याच्या आदिवासी विभागाचे जे काही पैसे आहेत ते या योजनेमध्ये वळते करण्यात आल्याचीही बातमी आलेली होती आणि अर्जाची जे काही पडताळणी, पुनर्पडताळणी आहे ही करण्यात येत आहे या संदर्भाची माहिती आलेली होती. अशामध्येच आता आजपासून या 11व्या हप्त्याची निधी वितरणाला सुरुवात झालेली आहे. ही निधी बँकेनिहाय असल्याने काही महिलांच्या खात्यावर आज, उद्या किंवा येत्या 2 दिवसामध्ये ही रक्कम नक्कीच जमा होणार आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.